नमस्कार, मी Doctor Yogesh Potdar stay healthy चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कंबरदुखी आजकाल एक सर्रास कॉमन प्रॉब्लेम झालेला आहे, कॉमन आजार झालेला आहे. आपण पाहाल की साठ ते सत्तर टक्के लोकांना आज कंबरदुखी आहे. कंबरदुखी होण्यापाठीमागं मुख्य कारण आहे आजची चुकीची जीवनशैली, रॉंग लाईफस्टाईल. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम जे येतं ते ब बसण्याची किंवा बैठकीची चुकीची पद्धत, सतत पुढे वाकून काम करणं, ओझं उचलणं, लाँग ड्राईव्ह करणं, सतत कामाचा तणाव, बसण्याची पद्धत चुकीची राहणं, जिममध्ये चुकीच्या पद्धतीनं व्यायाम करणं इत्यादी ही कंबरदुखीची कारणं राहतात. तर आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कंबरदुखीवर कोणकोणते उपचार आहेत व कोणकोणते एक्सरसाइज करायला हवेत हे आपण पाहणार आहोत. तर कंबरदुखीसाठी ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, निसर्गोपचार, ayurveda, योगा किंवा कपिंग थेरपी आहे, कायरोप्रॅक्टिस आहे इत्यादी उपचाराद्वारे आपण कंबरदुखीवर मात करू शकतो. कंबरदुखीचे वेगवेगळे प्रकार आहेत, जसं की सायटिका आहे. सायटिकामध्ये कंबरदुखी होत असते, तसेच दोन्ही पायामध्ये किंवा एका पायामध्ये वेदना होत असतात, पायामध्ये नमनेस आलेला असतो. तर याचं मुख्य कारण असतं आपल्या मणक्यांमध्ये जे व्हर्टिब्राज आहेत त्या व्हर्टिब्रांवर सतत तणाव राहत असतो. पुढं वाकून काम केल्यामुळं किंवा अचानक ओझं उचलल्यामुळं, लाँग ड्रायव्हिंग केल्यामुळं या चकत्यांवर, या गाद्यांवर प्रेशर येत असतं. त्यामुळं या गाद्या किंवा या चकत्या दोन व्हर्टिब्राच्या मध्ये असताना पाठीमागं सरकल्या जात असतात. जादा सरकल्यामुळं पाठीमागं ज्या नसा असतात, ज्या नसा स्पायनल कॉर्डमधून आपल्या दोन्ही पायांमध्ये जात असतात, त्या नसा दाबल्या जातात आणि त्या दबल्या गेल्यामुळं दोन्ही पायांमध्ये वेदना जाणवायला लागतात किंवा नमनेस यायला लागतो. तर यासाठी सर्वात महत्त्वाचं जे आहे ते एक्सरसाइज आहे. ही सायटिका किंवा ही कंबरदुखी आपण उपचारांद्वारे कमी तर करू शकतोच, पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ती एक्सरसाइज थेरपी आहे. कंबरदुखीसाठी स्पेसिफिक एक्सरसाइज केले जातात. तर आज आपण काही जनरल एक्सरसाइज जे कंबरदुखी कमी करण्यासाठी मदत करतात हे आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया.
पहिला जो एक्सरसाइज आहे ज्याला स्ट्रेट लेग रेझिंग असं म्हणतात, ज्याच्यामध्ये आपल्याला एक एक पाय अल्टरनेटिव्हली वर उचलायचा आहे. श्वास घेत उजवा पाय वर उचलायचा आहे, श्वास सोडत खाली यायचं. श्वास घेत डावा पाय वर उचलायचा आहे, श्वास सोडत पाय खाली घ्यायचा. हा पहिला एक्सरसाइज आहे. प्रत्येक एक्सरसाइज आपल्याला दहा दहा वेळा करायचे आहेत. पहिला एक्सरसाइज झाल्यानंतर दुसरा एक्सरसाइज आहे. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला दोन्ही हात मानेच्या खाली ठेवायचे आहेत.
एक पाय आपल्याला वर उचलायचा आहे आणि दुसऱ्या उजवा पाय वर उचलून दुसऱ्या डाव्या पायाच्या अंगठा आणि पहिल्या बोटाच्या मध्ये टाच ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला दोन्ही पाय डाव्या बाजूला टर्न करायचे, मॅक्सिमम टर्न करायचे. उजव्या पायाचा अंगठा जमिनीला टेकायचा प्रयत्न करायचा आहे आणि मान जी आहे ती उजव्या बाजूला टर्न करायची आहे. कमरेचा भाग पूर्ण पिळायचा आहे. हळूहळू पाय पाठीमागे घ्या. त्याच्यानंतर दुसरा सेम एक्सरसाइज आपल्याला अपोजिट साईड करायचा आहे. अंगठा व पायाचं जे पहिलं बोट आहे अंगठ्यानंतरचं त्याच्यामध्ये टाच ठेवायचे आहे. दोन्ही पायाला दोन्ही पाय उजव्या बाजूला टर्न करायचे आहे, मॅक्सिमम टर्न करायचे आहे, मान डाव्या बाजूला टर्न करायचे आहे. कमरेला पूर्ण ट्विस्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. कमरेवर आलेला स्ट्रेचिंग फील करायचं आहे. रिलॅक्स. हा झाला दुसरा एक्सरसाइज. तिसरा एक्सरसाइज, याच्यामध्ये आपल्याला दोन्ही पाय फोल्ड करून घ्यायचे आहेत. दोन्ही पाय फोल्ड केल्यानंतर पुन्हा एकदा सेम दोन्ही हात मानेच्या खाली ठेवायचे आहेत. सेम एक्सरसाइज पुन्हा एकदा दोन्ही पाय डाव्या बाजूला टर्न करा, पूर्ण टर्न करायचे, पूर्ण टर्न करायचे, मान opposite side. Same exercise opposite side. दोन्ही पाय उजव्या बाजूला टर्न करायचे, मान डाव्या बाजूला टर्न करायचं, पूर्ण ट्विस्ट करायचे, रिलॅक्स करायचे. दोन एक्सरसाइज, हा तिसरा एक्सरसाइज आहे. त्याच्यानंतरचा चौथा एक्सरसाइज आहे, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा दोन्ही पाय फोल्ड करून घ्यायचे, दोन्ही हात पुन्हा एकदा मानेच्या खाली ठेवायचे, उजवा पाय वर उचलून डाव्या पायाला क्रॉस करून घ्यायचं आहे, डाव्या गुडघ्यांना क्रॉस करून घ्यायचं आहे. आता जो पाय वर आहे, उजवा पाय वर आहे, दोन्ही पाय उजव्या दिशेला टर्न करायचे, पूर्ण उजव्या दिशेला टर्न करायचे आणि मान डाव्या बाजूला टर्न करायचं आहे. अपोजिट साईड. कमरेला पूर्ण स्ट्रेच करायचं आहे, पूर्ण स्ट्रेच करायचं आहे. त्याच्यानंतर रिलॅक्स करायचं आहे, रिलीज करा. सेम एक्सरसाइज अपोजिट साईड करायचं, सेम एक्सरसाइज अपोजिट साईड करायचं आहे, पूर्ण बेंड करायचा प्रयत्न करायचा आहे, रिलॅक्स करायचा आहे. हा चौथा एक्सरसाइज झाला. चार एक्सरसाइज नंतर पाचवा एक्सरसाइज जो आहे त्याच्यामध्ये दोन्ही पाय फोल्ड करायचे आहे, ब्रिज पोज ज्याला आपण म्हणतो, सेतुबंधासन जे केलं जातं, त्याच्यामध्ये दोन्ही पायामध्ये आपल्या खांद्या इतकंच किंवा एका हाताचं अंतर ठेवायचं आहे. दोन्ही हातानं कमरेला सपोर्ट द्यायचा आहे आणि श्वास घेत कमरेला वर उचलायचा प्रयत्न करायचा आहे. दोन्ही हातानं कमरेला सपोर्ट द्यायचा आहे, होल्ड करून ठेवायचा आहे दहा सेकंद. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, नऊ, दस. रिलॅक्स करायचं आहे. सेम एक्सरसाइज आपल्याला असे पाच ते दहा राऊंड करायचे आहेत. हा झाला पाचवा एक्सरसाइज. पाच एक्सरसाइज नंतर त्याच्यानंतर आपल्याला सहावा एक्सरसाइज जो आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला नी टू चेस्ट एक्सरसाइज करायचं आहे, ज्याच्यामध्ये दोन्ही पाय फोल्ड करून घ्यायचे, एक एक पाय पूर्ण छातीवर घ्यायचा आहे, प्रेस करायचा आहे, रिलॅक्स करायचा आहे. दुसरा पाय प्रेस करायचा आहे, रिलॅक्स करायचा आहे. अल्टरनेटिव्हली पुन्हा एकदा उजवा पाय प्रेस करायचा आहे, रिलॅक्स करायचा आहे, डावा पाय प्रेस करायचा आहे, रिलॅक्स करायचा आहे. सेम एक्सरसाइज आपल्याला असे दहा राऊंड करायचे आहेत. तर हे आपण सहा एक्सरसाइज पाहिलेले आहोत. हे सहा एक्सरसाइज आपल्याला कंबरदुखी कमी करण्यासाठी मदत करतात. धन्यवाद.
तर आपण हे सहा एक्सरसाइज पाहिलेले आहेत. हे सहा एक्सरसाइज आपल्याला कंबरदुखी कम कमी करण्यासाठी मदत करतात. हे एक्सरसाइज जनरल कंबरदुखीसाठी एक्सरसाइज आहेत. प्रत्येक पेशंटमध्ये एक्सरेज किंवा एम आर आय याचा अभ्यास करून काही एक्सरसाइज ठरवले जात असतात. तर जनरली हे एक्सरसाइज केल्यामुळे सुद्धा आपली कंबरदुखी होण्यापासून प्रिव्हेंट केलं जातं. कंबरदुखी न होऊ नये किंवा कमरेच्या मसलची ताकद वाढावी यासाठी सुद्धा हे एक्सरसाइज आपण रोज करावे. स्पेशली अशा व्यक्तींनी करावे ज्यांना लाँग ड्राईव्ह करावं लागतं किंवा सतत फॉरवर्ड बेंडिंग करून काम करावं लागतं. धन्यवाद.